चला निर्णयाची अंमलबजावणी करा. टीम मानादेवी स्पोर्ट्स आंब्रग आपल्याला करायची आहे फलंदाजी. चला टीम गवळेश्वर आपण लगेच क्षेत्ररक्षण सजवा. त्याचबरोबर माननीय आदरणीय श्री तुम्हा सर्वांचे लाडके पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनमध्ये सर्वांच्या मनामध्ये राज्य करणारे एक दिलदार व्यक्तिमत्व, अनेकांच्या गळ्यातलं ताईत चंद्रकांतजी चाळके साहेब यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही आमच्या व्यासपीठावरती घेऊ इच्छितो. आदरणीय दीपक साहेब पाटील आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते हा सत्कार आपण घ्यायचा आहे, कारण की साहेब आले व्यासपीठाची शोभा वाढली, साहेब आले या स्पर्धेला चार चांद लागले आणि साहेबांच्या माध्यमातून या स्पर्धेदरम्यान द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दिलं गेले, रोख रक्कम पंधरा हजार रुपयाचं. एक सिंहाचा वाटा या स्पर्धेमध्ये ज्यांचा राहिला आहे. अगदी ज्या ज्या वेळेस कोणताही संघ साहेबांकडे जातो त्यांनी आजपर्यंत कोणालाही नाराज केलं नाहीये, असं एक लाखो की बस्ती में एक दिलदार हस्ती चंद्रकांतजी चाळके साहेब यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान संपूर्ण होते. धन्यवाद, आपण वेळेतला वेळ काढून स्पर्धेला भेट दिली त्याबद्दल आम्ही आपले सदस्य आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माननीय आदरणीय सतीशजी पाटील साहेब यांचा देखील इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितो. मी विनंती करतो अनिल दादा आपल्या शुभ हस्ते हा सत्कार आपण घ्यायचा आहे. अनिलजी कोळेकर अगदी कालच्या दिवसापासून या स्पर्धेसाठी अतोनात प्रयत्न ज्यांचे राहिलेत त्यांच्या शुभ हस्ते हा सत्कार आम्ही घेतोय. त्याचबरोबर माननीय आदरणीय श्री विनोद कदम साहेब यांचा देखील इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितो. अगदी पाटण तालुका टेनिस क्रिकेटसाठी बरेच सारे खूप सारे चांगली कामं ज्यांच्या माध्यमातून आतापर्यंत केलेत आणि एक चांगला प्लॅटफॉर्म पाटण तालुक्यातील खेळाडूंना ज्यांनी निर्माण करून दिला तेच विनोद कदम स्वामी यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितो. स्वामी आपण या, कारण की या व्यक्तिमत्वाने अगदी साठ ते पासष्ट संघांना एकत्र जमवून ठेवले, मिळवून ठेवले आणि सातत्याने ती चांगली कामगिरी यांच्या माध्यमातून बदव बजावली जाते. असे स्वामी यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान केला जातोय.
त्याचबरोबर अनिलजी चाळके साहेब देखील उपस्थित आहेत. अगदी चंद्रकांतजी चाळके साहेबांचे साथी मित्र अनिलजी चाळके साहेब यांचा देखील इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितो. तर मी विनंती करतो पंकज दादा आपल्या शुभ हस्ते हा सत्कार आपण करून घ्यायचा आहे. पंकज दादा कोळेकर. पण आपण मॅच चालू करायची आहे, वेळ आपल्याकडे फार कमी आहे. त्याचबरोबर माननीय आदरणीय श्री तुम्हा सर्वांचे लाडके संजय दादा सावंत यांचा देखील इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही आमच्या व्यासपीठावरती घेऊ इच्छितो. विकास दादा सुर्वे आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते हा सत्कार आपण घ्यायचा आहे. त्याचबरोबर कालच्या दिवसापर्यंत पासून आतापर्यंत ज्यांच्या आवाजातून आपण सगळे मंत्रमुग्ध झालो, महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील ज्यांच्या समालोचनाची ख्याती आहे, तसेच बेलापूर विभागातील एक सुप्रसिद्ध नामांकित समालोचक राहुलजी शिरसाट सर ते या स्पर्धेची रजा घेत आहेत. तर आयोजकांना मी विनंती करतो राहुल सरांचा आदर सत्कार मान सन्मान आपण करायचा आहे, कारण की त्यांना अजूनही काम आहेत. तर अगदी ते या स्पर्धेची रजा घेत आहेत आणि वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनमध्ये या वर्षी जर का पाहिलं तर यांचा आवाज आपल्याला नक्की ऐकायला मिळाला. अगदी सर्वांना मंत्रमुग्ध ज्यांनी केलं तेच राहुलजी शिरसाट सर यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितोय. अगदी यांच्या समालोचनाची ख्याती गोव्यापर्यंत पोहोचली आहे. अगदी गोव्याहून आपल्या समालोचनाची ख्याती पोहोचवत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे.
चार चार डॉट परत चार.
धन्यवाद. आदर सत्कार मान सन्मान आपण थोडा वेळ थांबूयात, जाऊयात मैदानाच्या आतमध्ये मॅचच्या दिशेने. जसं आपण मॅचच्या दिशेने वळालो तसा मोठा फटका, परंतु तो फसला. सूरज पवारला मात्र चले जावचा इशारा करत असताना आता मैदानाच्या बाहेर जायला सांगितलंय. पहिल्या विकेटचं पतन, पहिला गडी बाद. मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघाचा Suraj Bakasur back to the dugout.
बारा धावा धावफलकावरती, पाच चेंडूंचा खेळ झालाय. Last one ball to go, first over. Shreyas खेळाडू क्रमांक दुसरा, त्याला आमंत्रित केलं त्या मैदानाच्या आतमध्ये. आपण पाहिलं तर बॅटर रंगेल लक्ष्मण वर्सेस श्रेयस. खोल टप्प्याचा बॉल खोदून काढलाय, क्षेत्ररक्षक आहे. वर कॅच, सुपर कॅच सखाराम यांच्या माध्यमातून पकडलेला हा झेल श्रेयसला मात्र परतीचा इशारा करायला लावतोय. लगातारचा हा दुसरा गडी बाद होतोय. शेवटचे दोन चेंडू अप्रतिम दर्जाचे, अगोदर सूरज आणि आता श्रेयस, दोघेही तंबूच्या आसऱ्याला मैदानाच्या बाहेर. ओमकार खेळाडू क्रमांक तिसरा न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये जातोय. तुमचं काम या लढतीमध्ये हवा थोडीशी सोपं करते, कारण की हवा जर का पाहिलं तर फलंदाजांच्या बरोबर दिशेने चालू आहे. तुम्हाला फक्त चेंडूला दिशा द्यायची आहे, हवा तुमची साथ तितकीच देईल. थोडीशी ताकद, त्यानंतर क्लास देखील तुम्हाला दाखवायला सोपं पडेल. त्या पद्धतीचं वातावरण मैदानाच्या आतमध्ये निर्माण झालंय. परंतु त्या वातावरणामध्ये फलंदाजाची बॅटिंग रोखण्यासाठी दुर्गेश शिंदे ओव्हर नंबर दोन मध्ये बॉलिंग ट्रॅक वरती क्रिकेटचा भला मोठा अनुभव त्यांच्या खिशामध्ये आणि माइंड सेट गोलंदाज सातत्याने गवळेश्वर टीम कडून खेळत असताना चांगला खेळ त्यांचा राहिलाय. डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता, तिथे हिट चुकतोय, बॅकअप तैनात आहे, दोन धावा मिळतील, तिसरीचा प्रयत्न थांबवला. हा चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक प्रयत्न करतायत, कॅच ड्रॉप, झेल सुटतोय. एकच धाव एका धावेवरतीच थांबले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झाला नाही, दुसऱ्या धावेसाठी जागा देखील सोडली नाही, कारण की बॅकअप तिथे अगदी वेगाने आला होता.
आणखीन एक चांगला स्ट्रोक, आणखीन एक ब्रँडेड फटका सागर पवारच्या बॅट मधून मोठा धमाका, सहा धावा. एकोणतीस धावा धावफलकावरती. कमी गतीचा हा ball full toss, slower full toss, क्षेत्ररक्षक आहे डीपला, चुकी होते. पुन्हा एकदा उचलून फेकी करेपर्यंत एक धाव पूर्ण. षटकाची झाली समाप्ती. दोन षटकांच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या गेल्या तीस. तीसच्या घरामध्ये धावफलक. कमी गतीचा हा बॉल कव्हरच्या डोक्यावरून एक्स्ट्रा कव्हरला डीपला मानवी अडथळामध्ये येतोय. चेंडू पुन्हा मैदानाच्या आतमध्ये धडकून आलाय. उचलून फेकी करेपर्यंत दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण झाल्या. सक्सेसफुली दोन धावा इथे पूर्ण झाल्या. चांगला स्ट्रोक होता नक्कीच. इथे चार धावा आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या. क्षेत्ररक्षकाचा प्रयत्न देखील अपुरा पडत आला होता, परंतु मानवी अडथळा तिथे मध्ये आला आणि त्या चार धावा थांबल्या.
खोल टप्प्याचा बॉल अगदी सटीक होता, परंतु लाईन मिस करतोय बॉलर. व्हाईट बॉलचा इशारा.
अजय.
अर्ध्या बॅटने चांगला फटका, चेंडू वन बाउन्स सीमारेषा पार, मिळतील धावा चार, चौकार. Thirty seven runs on the score board. सदतीस धावा धावफलकावरती. कमी गतीचा बॉल वाईडिश लॉंगऑनला दुर्गेश शिंदे प्रयत्न त्यांचे पडतील अपुरे. टप्पा खाल्ल्यानंतर चेंडू डोक्याच्या वरून जाईल चार धावांसाठी सीमारेषेच्या पलीकडे. एक्केचाळीस धावा धावफलकावरती. लास्ट
तीन बॉल.
तीन बॉल अजूनही शिल्लक आहेत, म्हणजेच शेवटचे तीन चेंडू, लास्ट थ्री बॉल्स. वेग फार होता, फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक तिथे चुकी होत नाहीये, पकडलाय झेल आणि संपवलाय सागरचा खेळ.
तुम्हाला काय जाणार आहे
दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे पहिल्या डावामध्ये आणि अखिला पाठवलंय बॅटिंगसाठी.
किती नंबर? चाळीस नंबर. चाळीस नंबर. मम्मी जाणार आहे पंचेचाळीस. पंचेचाळीस. मी काय म्हणतो, सोनू जरा चाललंय आमचं प्लॅनिंग. जर केलं एक मिनिट, मला पंचवीस तीस काय लागणार. तुम्ही दिलं नाही मला असल्यामध्ये असल्यामध्ये चालू पाहिजे.
दिशा दिली आहे, बॅटचा फेस अगदी शेवटी ओपन केला, एक धाव मिळते.
आमचं कसं काय, मी जरा मोठे आहे तुम्हाला, मला माहित नाही तुम्ही शाळेमध्ये मग गणपतीला आम्ही वीस पंचवीस नेल्या.
शेवटचा बॉल,
लागतं आम्हाला हे करायला.
डोळ्याच्या समोरून हा चेंडू अगदी टाटा बाय बाय करत गेला. फलंदाज अक्की मानेला विकेटचं होतंय पतन. शेवटच्या बॉलवरती धावचीतच्या स्वरूपामध्ये ओमकार पवार बाद. पहिल्या डावाला समाप्ती झाली. पहिल्या डावाला इथे अंकुश लागला. बेचाळीस धावा धावफलकावरती जोडल्या आणि त्रेचाळीस धावांचं टार्गेट सेट झालंय. त्रेचाळीस धावा त्रेचाळीस धावा बनवायच्या आहेत टीम गवळेश्वर जौंजाळवाडी संघाला. चेंडू असेल तुमच्याकडे अठरा आणि तुम्हाला बनवायचे आहेत त्रेचाळीस. चला लगेच मैदानाच्या आतमध्ये जायचंय टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग. त्रेचाळीस धावांचं टार्गेट आहे.
आता लिहून द्या पाहुणे.
त्रेचाळीस धावा बनवाव्या लागतील टीम गवळेश्वर जौंजाळवाडी. चेंडू असेल तुमच्याकडे अठरा.
पहिलाच बॉल डी झोन मध्ये एका धावेसाठी. त्याचबरोबर मुख्य उपस्थिती ज्या मान्यवरांची अगदी आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या मान्यवरांची उपस्थिती मैदानाच्या आतमध्ये नुकतीच झाली आहे. बनपुरे गावचे विद्यमान उपसरपंच माननीय आदरणीय श्री सतीश साहेब देसाई यांचं इथे शुभ आगमन होते. त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र परिवार त्यांचं इथे शुभ आगमन झालंय. या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं आई भराडी माता चषकामध्ये स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या तुम्हा सर्वांचं अगदी अख्खं व्यासपीठ वाट पाहत होतं. तुम्ही आल्याने या स्पर्धेची शोभा वाढली आहे. तुम्ही आल्याने खऱ्या अर्थाने या स्पर्धेला मजा येणार आहे. तुम्ही व्यासपीठावरती बसल्यानंतर व्यासपीठ अगदी बहरून जाणार आहे. ते मुख्य मान्यवर इथे उपस्थित झालेत. त्याचबरोबर विविध कार्यकारी सोसायटी संचालक माननीय आदरणीय प्रमोद साहेब पाटील यांचं देखील इथे शुभ आगमन झाले, बनपुरी गावचे सुपुत्र. त्याचबरोबर भास्कर पाटील दादा समाजसेवक यांचं देखील या ठिकाणी शुभ आगमन झाले, मोस्ट welcome. त्याचबरोबर आमचे समाजसेवक दीपक देसाई साहेब हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर शिवतेज बनपुरी संघाचे संघनायक कप्तान चंद्रकांत दादा पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील सहर्षाचं स्वागत. वैभव दादा देसाई हे देखील उपस्थित राहिलेत. त्याचबरोबर राहुल दादा पाटील बनपुरी टीमचे एक अष्टपैलू खेळाडू, त्याचबरोबर विजयदादा देसाई समाजसेवक आणि मंगेशदादा मोहिते, तुम्हा सर्वांचं खऱ्या अर्थाने आम्ही सहर्ष असं स्वागत करतो. तुम्ही आल्याने खऱ्या अर्थाने या स्पर्धेला खरी मजा चढली आहे. तुम्ही आल्याने व्यासपीठाला चार चांद लागले, या स्पर्धेची शोभा वाढली, या व्यासपीठाची शोभा वाढली. आपण सर्व स्थानापन्न झालात, व्यासपीठ अगदी बहरून दिसतोय. त्याचबरोबर अमोलजी मिसाळ साहेब यांचं देखील शुभागमन झाले. Most welcome. आडव्या बॅटने चांगला स्ट्रोक, परंतु सागर पवार चेंडूच्या खालती चुकी कठीण आहे.
ए चहा भेटला का सगळ्यांना?
चांगली झेल या ठिकाणी संपन्न झाली. Good catch. त्याचबरोबर माननीय आदरणीय श्री तुम्हा सर्वांचे लाडके, ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी एक विशेष असं सहकार्य राहिलंय, मंडप सौजन्य ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी दिलं गेलं, तेच युवा उद्योजक माननीय अमोल मिसाळ साहेब त्यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. मोस्ट welcome. आपलं आई भराडी माता चषकामध्ये स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
त्याचबरोबर शिवसेना शाखा प्रमुख चाळकेवाडीचे सुपुत्र मारुती दादा निवडुंगे यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून शुभ आगमन झाले आहे. भराडी माता चषकामध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे, सुस्वागतम. त्याचबरोबर त्यांचे साथी सागरदादा पाटील, सागरदादा मत्रे आहे.